हे बघा, ही आहे सोयाबीनचं रान. ह्या वर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं रानावर एवढं जर गवत आलंय की बसच. आम्ही काढून काढून थकला, बारके बारके फुलके अजून एवढं एवढं सगळं गवत म्हणून गवत झालंय. आता ह्याला फवारल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून आज आता आम्ही ह्याला फवारणार आहोत. ही फवारायचं सगळं सामान घेऊन आला. ही लिंबू, मीठ, पुन्हा ही मिरा एकत्रचा पुडा, ही मोठा 1 किलोचा पुडा आणलाय. मग आमच्याकडं ही छोटं एक पाऊच होतं मिरा एकत्रचं, त्याच्या मापानं आम्ही ह्याच्यामध्ये फवाऱ्यामध्ये असं एक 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 टाकलो आणि ही असं फवाऱ्यामध्ये भरलंय आता पाणी. आणि ही फवारणी करणार आहे मी आता. आता काम करायचा खूप कंटाळा आला बघा. फवारून फवारून आम्ही दोघं थकून गेलोत. ह्यांनी पाणी आणून देत होते आमचे मालक, आणि मी एक दोन फवारे, त्यांनी एक दोन फवारे. जीवाची आज लय बेजारी झाली. झाला आता हे का सूर्यनारायण पार करलेत, आता सुट्टी घ्यावं म्हणायला लागला.